आज आहे चंपाषष्ठी. तर तळी उचलण्याचे महत्त्व, नागदिव्यांचे महत्त्व आणि खंडोबाला खोबरं, हळद म्हणजे भंडारा आणि दवणा वाहण्याचे काय महत्त्व आहे आणि ह्या वस्तू खंडोबाला अर्पण केल्या जातात, त्यामागे काय पौराणिक कथा आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या इतर नावांनीही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. चला तर जाणून घेऊया 2024मध्ये चंपाषष्ठीची तारीख, वेळ आणि महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. तर चंपाषष्ठी शुभ मुहूर्त उदय तिथीनुसार 7 डिसेंबर शनिवारी रोजी चंपाषष्ठी साजरी होणार आहे. षष्ठी तिथी 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 7 मिनिटांनी सुरू होईल. तर षष्ठी तिथी 8 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी समाप्त होईल. तर जेजुरी येथील खंडोबा मंदिरात हा उत्सव मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. या निमित्ताने खंडोबा देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. येथे जत्राही भरवली जाते. तर चंपाषष्ठीला नागदिव्याचे काय महत्त्व आहे, हे नागदिवे का केले जातात? तर मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिन्ही सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे व देवमुटके पुरणाचे 5 दिवे करून शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. शक्य नसल्यास तेलाने वाती प्रज्वलित कराव्या व औक्षण करावे. त्यानंतर घरातील व्यक्तींना ह्या दिव्यांनी ओवाळावे. असं म्हणतात की घरातील व्यक्तीला ह्या दिव्यांनी ओवाळले की त्यांच्या मागे काही इडापिडा राहत नाही आणि त्यांना वर्षभर यश प्राप्त होत असते. तर चंपाषष्ठीला दाखवण्याचा नैवेद्य. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी चंपाषष्ठी देवघरातील सर्व देवांना पंचामृत अभिषेक करावा. चाफ्याची फुले देवाला अर्पण करावी. घटावर फुलांची माळ लावावी. दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. पुरणाचा नैवेद्य, त्यासोबतच बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, नवा कांदा, दहीभात, लिंबू, गाजर इत्यादी नैवेद्य दाखवावा. आता बघूया तळी भरणे. तर तळी कशी भरावी? चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. तामणामध्ये भंडारा पसरवून त्यावर 5 विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे व मधोमध भंडारा, खोबरे, वाटी ठेवावी. 5 मुले किंवा 5 पुरुषांनी बोलावून घट उचलावा व 3 वेळा येळकोट येळकोट म्हणून तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा करावा व दिवटी बुदली प्रज्वलित करावी आणि ह्या दिवटी बुधली प्रज्वलित करून त्या दिवटीने देवाला ओवाळावे. चंपाषष्ठीचे अशाप्रमाणे महत्त्व आहे. या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्याची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो. यावेळी शिवाचेही ध्यान केले जाते आणि शिवलिंगाची पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल अर्पण केले जाते. देवाला चंपा फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. या दिवशी जमिनीवर झोपण्याचेही महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेली पूजा आणि व्रत पापांचा नाश करते, समस्या दूर करते आणि जीवनात सुख शांती आणते. चंपाषष्ठीशी संबंधित विविध मत प्रवाह प्रचलित आहेत. आता बघूया खंडोबाला आवडत्या म्हणजे प्रिय असलेल्या वस्तूचे काय पौराणिक महत्त्व आहे. तर हळद. हळद ही भंडारा म्हणून वापरण्यात येते. हळद ही बहुगुणी असून औषधी सौंदर्यवर्धक म्हणूनही तिचा वापर होतो. खंडोबा उपासनेत हळदी चूर्णाला महत्त्वाचे स्थान आहे आणि हे भंडारा या नावाने ती प्रचलित आहे. खंडोबास ती प्रिय असल्याने खंडोबाचे धार्मिक विधीत तिचा समावेश असतो. धार्मिक कथामधून शंकराने तिची निर्मिती केल्याचे मानले जाते. शिवसभेत सर्व गण बसलेले असताना त्या सर्वांचा गौरवर्ण पाहून रजनीला आपल्या कृष्णवर्णाची खंत वाटली. तिने शंकराची आराधना केली व शंकराने तिला तू गौरवर्ण होऊन एक वनस्पतीच्या रूपात वास करशील व पुढील अवतारात मी तुला अंगी धारण करील असा वर दिला. रजनी कैलास पर्वतावरील स्कंद शिखरावर वनस्पती रूपाने जन्माला आली व पार्वतीने तिचे मुळाचे चूर्ण करून अंगास लावले. ती योगनिद्रा म्हणून प्रसिद्ध पावली. मणिमलाच्या भीतीने ती पाताळात वास केला. ब्रह्म, विष्णू, महेशांनी तिचा शोध केल्यावर ती विष्णूच्या आसनाखाली प्रकट झाली व माझे चूर्ण करून अंगास लावल्याचे शत्रूचा नाश होईल असे सांगितले. शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केल्यावर ऋषीगणांनी हरिद्रा चूर्णाची उधळण केली. शंकराचे वचनाप्रमाणे ती या अवतारात खंडोबास प्रिय झाली, म्हणून खंडोबा उपासनेत तिला विशेष महत्त्व आहे. चिमूटभर हरिद्रा चूर्ण खंडोबास वाहिल्याने पुण्य प्राप्त होते अशी लोकश्रद्धा आहे. आता बघूया खंडोबाच्या पूजेमध्ये दवणा हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर यामागील पौराणिक कथा काय आहे? ही एक सुगंधी वनस्पती असून हिचा उपयोग सुवासिक द्रव्य उदबत्ती बनवण्यासाठी केला जातो. खंडोबा उपासनेत तिचे स्थान महत्त्वाचे असून त्याविषयी कथा प्रचलित आहे. दवना नावाचा एक शिवगण होता.
आपणास शंकरांनी धोत्र्याच्या फुलाप्रमाणे अंगी धारण करावे अशी त्याची इच्छा झाली. त्याची आराधना स्वीकारून तू सुगंधी वनस्पती म्हणून जन्मास येशील व मी तुला अंगी धारण करेन असा वर दिला व आपल्या खंडोबा अवतारात दवना आपल्या शिरी धारण केला. दवना खंडोबास अतिशय प्रिय असून तो वाहिल्याने खंडोबा संतुष्ट होतो अशी समाजश्रद्धा आहे. त्यामुळे खंडोबा उपासनेत त्याला फार महत्त्वाचे स्थान आहे. सर्वांना प्रश्न पडत असेल की खंडोबाला खोबरं का वाहतात, तर त्यामागील पौराणिक कथा अशी आहे. खंडोबांनी मणिमल्लावर विजय मिळवल्यावर देवांनी सुवर्ण मुद्रांची व ऋषीगणांची भंडाऱ्याची उधळण करून विजय उत्सव साजरा केला. यामुळे देवावर भंडारा व सुवर्ण मुद्रांची उधळण करण्याचा प्रघात पडला व देवांना संतुष्ट करण्यासाठी लोक सुवर्ण मुद्रा भंडाऱ्याची उधळण करू लागले. खंडोबाचा निस्सीम भक्त असणारा एक धनगर भक्तास सुवर्णमुद्रा उधळणे शक्य नव्हते. त्याने देवाची करुणा भाकली व सुवर्णमुद्राऐवजी खोबऱ्याचे तुकडे भंडाऱ्यात उधळले. त्याच्या भक्तीने खंडोबा संतुष्ट झाले व भक्तांनी वाहिलेले खोबरे माझ्यासाठी सुवर्ण समान असून त्या भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्याचा वर धनगराला दिला. तेव्हापासून खंडोबास खोबरे प्रिय झाले व लोक देवाला खोबरे वाहू लागले अशी लोककथा सांगते. त्यामुळे खंडोबाचे धार्मिक विधीत खोबरे महत्त्वपूर्ण मानले जाते. तर आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. सदानंदाचा येळकोट येळकोट, जय मल्हार, जय मल्हारी मार्तंड.